Dnyaneshwari Marathi anuwad, adhyay तिसरा, कर्मयोग, Ovi क्रमांक 151 ते 200. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, जनकादी ज्ञानी लोकही आसक्तिरहित कर्माने परमसिद्धीला प्राप्त झाले. म्हणूनच तसेच लोकसंग्रहाकडे दृष्टी देऊन देखील तू कर्म करणे योग्य आहे. अर्जुना, जे निष्काम बुद्धीने स्वधर्माचे आचरण करतात ते या जगतामध्ये तत्वतः श्रेष्ठ अशा मोक्षाला पोहोचतात. पहा, कर्ममात्राचा मुळी त्याग न करता जनकादिकांना मोक्षाचे सुख मिळाले. अर्जुना, यास्तव कर्माच्या ठिकाणी आस्था असणे जरूर आहे. ही आस्था आणखी एका कामाला उपयोगी पडेल. श्रेष्ठ मनुष्य जे जे आचरण करतो त्या त्याप्रमाणेच इतर लोकही आचरण करतात. तो जे काही प्रमाण म्हणून सांगतो त्याचप्रमाणे सर्व मनुष्य समुदाय वागू लागतो. कारण आपण आचरण केले असता या लोकांना तो कित्ता होईल आणि आता सहजन त्याची कर्मलोपाने होणारी हानी टळेल. पहा, मिळवायचे ते ज्यांनी मिळवले व म्हणून जे निरीच्छ झाले त्यांना देखील लोकांना वळण लावण्याकरता कर्म करणे प्राप्त आहे. रस्त्याने आंधळ्याच्या बरोबर पुढे चालणारा डोळस आंधळ्यास सांभाळून घेऊन त्याच त्याबरोबर चालतो. त्याचप्रमाणे अज्ञानी पुरुषाला ज्ञानाने आपण आचरण करून धर्म स्पष्ट करून दाखवावा. असे जर ज्ञानी पुरुषाने केले नाही तर अज्ञानी लोकांना काय कळणार? त्यांना आपल्याला योग्य असलेला मार्ग कोणत्या प्रकाराने समजेल? या जगात थोर लोक जे कर्म आचरतात त्याला सामान्य लोक धर्म असे म्हणतात आणि सामान्य प्रतीचे इतर सर्व लोक त्याचे आचरण करतात. अशी ही स्थिती असल्यामुळे ज्ञानी पुरुषाने कर्म सोडणे बरोबर नाही. इतकेच पण काय, संतांनी तर याचे आचरण विशेष काळजीने केले पाहिजे. हे पार्था, मला या तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि मिळवण्याजोगी कोणतीही वस्तू मिळाली नाही असे नाही, तरीही मी कर्तव्य कर्म करीतच असतो. अर्जुना, आता दुसऱ्याच्या गोष्टी कशाला सांगू? हे पहा, मी सुद्धा याच मार्गाने वागतो. मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचे आचरण करतो असे जर म्हणशील तर पूर्णतेच्या दृष्टीने पाहिले असता माझ्या तोडीला या जगात दुसरा कोणी नाही. अशा तऱ्हेचे सामर्थ्य माझ्या अंगात आहे हे तुला माहीत आहे. मी आपल्या गुरुचा मेलेला मुलगा परत आणला, तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस. असा देखील निपुटपणे कर्म करत असतो. कारण हे पार्था, जर का मी सावध राहून कर्म केले नाही तर मोठे नुकसान होईल. कारण मनुष्य सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करतात. परंतु ती कर्म मी कशी करतो म्हणून विचारशील तर सकाम पुरुष केवळ फलाच्या उद्देशाने ज्या दक्षतेने कर्म करतो तितक्याच दक्षतेने मीही पण कर्माचरण करतो. पण केवळ त्याच एका हेतूने सर्व प्राणीसमूह आमच्या तंत्राने चालणार आहे, तेव्हा तो भडकू नये म्हणून आम्ही निरीच्छ होऊन आपल्या स्वपरिस्थितीतच राहिलो तर ही प्रजा कशा तऱ्हेने भवसागरातून पार पडेल?
म्हणून जर मी कर्म केली नाही तर ही सर्व माणसे नष्टभ्रष्ट होतील आणि मी संकरतेचे कारण होईल, तसेच या सर्व प्रजेचा घात करणारा होईल. यांनी आमच्या मार्गाकडे पाहावे आणि मग वागण्याची रीत समजून घ्यावी. अशा प्रकारे असल्यामुळे आम्ही कर्म सोडून राहिलो तर ती लोकांची राहणीच बिघडेल. म्हणून या लोकात जो समर्थ असेल आणि सर्वज्ञतेने युक्त असेल त्याने तर विशेष करून कर्माचा त्याग करू नये. हे भारता, कर्मात आसक्त असणारे अज्ञानी लोक ज्या रीतीने कर्म करतात त्याच रीतीने आसक्ती नसलेल्या विद्वानांनी लोकसंग्रह करण्याच्या हेतूने कर्म करावीत. पहा, फलाच्या आशेने फलासक्त पुरुष जितक्या उत्सुकतेने कर्माचे आचरण करतो तितक्याच उत्सुकतेने फलाच्या नसलेल्या लोकांनी कर्म केलीच पाहिजेत. कारण अर्जुना, लोकांची ही वागणुकीची ही रीत सर्व प्रकारे नेहमी कायम ठेवणे योग्य आहे. म्हणून शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे वागून जगास सरळ मार्गाला लावावे आणि आपण लोकांशी लोकबाह्य वागू नये. परमात्म स्वरूपात स्थिर असलेल्या ज्ञानीपुरुषाने शास्त्रविहित कर्मात आसक्ती असलेल्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम म्हणजेच कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये. उलट स्वतः शास्त्रविहित सर्व कर्मे उत्तम प्रकारे करीत त्यांच्याकडून तशीच करून घ्यावी. जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईचे दूध पिते ते पक्वान्न कसे खाणार? म्हणून अर्जुना, ते पक्वान्ने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाला देऊ नये त्याचप्रमाणे ज्यांना कर्म चांगल्या तऱ्हेने करण्याची पूर्ण योग्यता आली नाही त्यांना लीलेने देखील निष्कर्मतेचा उपदेश करू नये. त्यास योग्य कर्माची वागणूक लावून द्यावी हे योग्य आहे. त्यांच्याजवळ त्या सत्कर्माचरणातील स्तुती करावी आणि कर्मातील पुरुषांनी सत्कर्माचेच आचरण करून दाखवावे. लोकांच्या कल्याणासाठी जरी त्यांनी कर्माचे आचरण केले तरी कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही. बहुरूपी जेव्हा राजा राणीचे सोंग आणतात त्यावेळी त्यांच्या मनात आपण स्त्री पुरुष आहोत अशी कल्पनाही नसते. तथापि ते जसे घेतलेल्या सोंगाची यथास्थितपणे लोकात बतावणी करतात त्याचप्रमाणे लोकसंग्रहाकरता निष्काम पुरुष जरी कर्म करीत असले तरी त्यांना कर्माचे बंधन प्राप्त होत नाही. वास्तविक सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीच्या गुणामार्फत केली जातात. तरीही ज्यांचे अंतःकरण अहंकारामुळे मोहित झाले आहे असा अज्ञानी मनुष्य मी कर्ता आहे असे मानतो. अर्जुना, पहा, दुसऱ्याचे ओझे आपण आपल्या शिरावर घेतले तर आपण त्या भाराने दडपले जाणार नाही का? सांग बरं. तसे प्रकृतीच्या गुणांनी जी बरी वाईट कर्मे होतात ती अज्ञानी मनुष्य बुद्धिभ्रंशामुळे मी करतो असे मानतो. अशा रीतीने देहाहंकार धरणारा व स्वतः मर्यादित समजणारा जो मूर्ख त्यास हे गूढ तत्त्वज्ञान उघड करून सांगू नये. हे राहू दे अर्जुना, आता तुला हिताची गोष्ट सांगतो, ते तू चित्त देऊन ऐक. पण हे महाबाहो अर्जुना, गुणविभाग आणि कर्मविभाग यांचे तत्त्व जाणणारा ज्ञानयोगी सर्व गुणच गुणांत वावरत असतात हे लक्षात घेऊन त्यामध्ये आसक्त होत नाही. ती अशी की ज्या प्रकृतीच्या गुणापासून ही सर्व कर्म उत्पन्न होतात तिच्याशी ब्रह्मनिष्ठांचे तादात्म्य नसते.
प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेली माणसे गुणात आणि कर्मात आसक्त होतात. त्या चांगल्या रीतीने न जाणणाऱ्या मंदबुद्धीच्या अज्ञानी मनुष्यांचा पूर्ण ज्ञान असणाऱ्या ज्ञानी मनुष्याने बुद्धिभेद करू नये. ते देहाचा अभिमान टाकून गुण व गुणांपासून उत्पन्न होणारे जे कर्म त्यांचे उल्लंघन करून देहामध्ये उदासीनतेने राहतात. म्हणून सूर्याच्या प्रकाशात जरी प्राण्यांची सर्व कर्मे होतात तरी सूर्य हा प्राण्यांच्या कर्माने लिप्त होत नाही. तसे हे शरीरधारी जरी असतात तरी ते कर्मबंधांच्या ताब्यात जात नाहीत. या जगात जो प्रकृतीच्या तावडीत सापडून गुणांना वश होऊन वागतो तोच कर्माने बद्ध होतो. गुणांच्या योगाने इंद्रिये आपापले व्यापार करतात. त्या दुसऱ्यांनी केलेल्या कर्माचा कर्तेपणा जो बळीच आपल्याकडे घेतो तो सांगितल्याप्रमाणे कर्माने बद्ध होतो. अंतर्यामी मज परमात्म्यामध्ये गुंतलेल्या चित्ताने सर्व कर्म मला समर्पण करून अशा ममता व संतापरहित होऊन तू युद्ध कर. सर्व विहित कर्म करून ती तू मला अर्पण कर, परंतु चित्तवृत्ती मात्र आत्मस्वरूपी ठेव. हे विहित कर्म मी त्याचा करता अथवा अमुक कारणाकरता मी त्याचे कर्माचे आचरण करील असा अभिमान तुझ्या चित्तात येईल तर ते येऊ देऊ नकोस. तू केवळ देहासक्त होऊन राहू नकोस. सर्व कामनांना टाकून दे आणि मग सर्व भोगांचा यथाकाली उपभोग घे. आता तू आपल्या हातात धनुष्य घेऊन या रथावर चढ आणि आनंदाने वीरवृत्तीचा अंगीकार कर. या जगात तू आपली कीर्ती वाढव व आपल्या धर्माचा मान वाढव आणि पृथ्वीला या दुष्टांच्या ओझ्यापासून सोडव. आता अर्जुना, संशय टाकून दे आणि या युद्धाकडे लक्ष दे. या प्रसंगी युद्धाशिवाय दुसरे काही बोलू नकोस. जे कोणी मानव दोषदृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझ्या या मताचे नेहमी अनुसरण करतात तेही सर्व कर्मापासून मुक्त होतात. अर्जुना, हा माझा यथार्थ उपदेश जे मोठ्या पूज्यबुद्धीने मान्य करतात आणि विश्वासपूर्वक त्याचप्रमाणे वागतात ते सर्व कर्म करीत असले तरी ते कर्मरहित आहेत असे अर्जुना समज. म्हणून हे कर्म अवश्य करणीय आहे. परंतु जे मानव माझ्यावर दोषारोप करून माझ्या या मतानुसार वागत नाहीत त्या मूर्खांना तू सर्व ज्ञानांना मुकलेले आणि नष्ट झालेले समज. नाहीतर प्रकृतीच्या स्वाधीन होऊन व इंद्रियाचे लाड करून जे लोक ह्या माझ्या मताचा तिरस्कार करून ते टाकून देतात, जे याला एक साधारण गोष्ट समजतात, जे याच्याकडे अनादराने पाहतात किंवा जे वाचाळपणे याला पुष्पित वाणी म्हणतात, ते लोक अविवेकरूपी दारूचे मत्त झाले आहेत व विषयरूपी विषाने व्यापलेले आहेत व अज्ञानरूपी चिखलामध्ये फसलेले आहेत असे निसंशय समज. पहा, प्रेताच्या हातात दिलेला रत्न ज्याप्रमाणे व्यर्थ जाते अथवा जन्मांधाला दिवस उगल्याचा उपयोग होत नाही किंवा ज्याप्रमाणे चंद्राचा उदय कावळ्यांना उपयोगी पडत नाही, त्याचप्रमाणे हा विचार मूर्खांना रुचणार नाही. अर्जुना, याचप्रमाणे या परमार्थाला पाठमोरे असतील त्यांच्याशी मुळीच भाषण करू नको.
ते या उपदेशाला मानित नाहीत आणि उलट त्याची निंदा देखील करतात. म्हणून त्यांना न सांगणेच बरे. सांग बरं, पतंग प्रकाशाला सहन करू शकतील का? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा झाला ते सांगा. धन्यवाद.